नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मग आज एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की काय होतं, बऱ्याच वेळा बरेच जण खूप सेवा करून सगळे उपाय करून थकतात आणि त्यांच्या पाहिजे त्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर आजच्या व्हिडिओत आपण हे बघणार आहोत की स्वामींच्या दोनच सेवा करायच्या आहेत, त्या म्हणजे सगळ्यात जास्त स्वामींना आवडणाऱ्या. आणि मग तुम्ही हा एकदा उपाय करून बघा आणि मग तुम्हाला फरक जाणवेलच. तर तो 11 दिवसाचा उपाय आहे, तर ती सेवा कोणती आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर काय होतं, बऱ्याच वेळा आता बऱ्याच जणांच्या घरात म्हणजे घरगुती अडचणी असतात, दुःख असतात, एखाद्याला आजारपण असतं किंवा एखाद्या मुलाचे लग्न ठरत नाही किंवा मुलीचे लग्न ठरत नाही. अजून बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या सगळ्यांच्या घरात अडचणी ह्या असतातच. तर फरक एवढाच असतो की सगळ्यांच्या अडचणी ह्या वेगवेगळ्या असतात. झोपडीत राहणारा पण दुःखी असतो आणि महालात राहणारा पण दुःखी असतो, पण प्रत्येकाचं दुःख हे वेगवेगळं असतं, अडचणी वेगळ्या असतात. तर मग तुम्हाला काय करायचं आहे 11 दिवसाचे अनुष्ठान करण्यासाठी, तर सगळ्यात अगोदर श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल म्हणजे ह्या नामाचा जप करायचा आहे, ते म्हणजे अनुष्ठान करून. त्यासाठी पूजा वगैरे मांडायची नाही. तुम्ही ज्यासाठी तुम्ही अनुष्ठान करत आहात, जी तुमची इच्छा असेल ते तुम्हाला पहिल्या दिवशी स्वामींपुढं बोलायचं आहे की, आणि हातात पाणी घ्यायचं आहे आणि उजव्या हातात पाणी घेऊन तांदूळ टाकायचा, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि मग तुमची जी इच्छा असेल ती इच्छा बोलायची आहे. आणि तुम्ही दररोज मग श्री स्वामी समर्थ या नामाचा दररोज 11 माळी जप करणार आहे असं मग स्वामींना बोलायचं आहे. आणि माझी ही ही इच्छा आहे तर ही इच्छा पूर्ण करा. किंवा एखाद्याचं घराबद्दल काय काम होत नसेल किंवा मुलाचे लग्न होत नसेल किंवा घरात एखादं कोण आजारी असेल, जी पण काय तुमची इच्छा असेल ती इच्छा बोलायची आहे. आणि 11 दिवसात मी दररोज 11 माळी जप करणार आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा किंवा दुपारी करा, तुम्हाला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही करू शकता. पण ज्यावेळेस पण तुम्ही जप करणार असाल त्यावेळेस तुम्ही फक्त देवापुढे बसून जप करा. त्यावेळेस दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि मग 11 माळी जप करा. आणि मग ते झालं, मग आता जपमाळ झाल्यानंतर पण तुम्ही जेवढं स्वामींना बोलला आहात की 11 दिवसात करणार आहे दररोज 11 माळी जप, तर तुम्ही दररोज 11 माळी जप केलाच पाहिजे. मग आता बऱ्याच महिलांना असं वाटेल की ताई आमचा मासिक धर्म आला तर मग काय करायचं. तर मग ज्यावेळेस तुमचा मासिक धर्म येणार नाही त्यावेळेसच तुम्ही 11 दिवस तसं अनुष्ठान करा की त्यावेळेस तुम्हाला असं मासिक धर्माची अडचण येणार नाही.
असं. आणि मग कुठे बाहेरगावी वगैरे जायचं असेल तर असे बरेच प्रश्न महिलांना पडतील. जर अचानक जर काही झालं तर तुम्ही मग ती सेवा तिथेच थांबवा. वाटलं तर परत नंतर मग तुम्ही बाहेरगावी जाऊन आल्यानंतर मग परत वाटलंच तर अनुष्ठान करून सेवा चालू करा. पण सेवा बंद करायच्या अगोदर स्वामींपुढं बोला की माझी ही ही अडचण आहे, ह्या ह्या कारणामुळे मला सेवा बंद करायला लागत आहे, मी परत चालू करते, हे बोलून मग तुम्ही सेवा बंद करा. आणि जर बाहेरगावी जाणं महत्त्वाचं असेल तरच मग तुम्ही सेवा बंद करा. हे झालं श्री स्वामी समर्थ नामाचं जप करायचं आहे अनुष्ठान करून. आणि त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे की तारक मंत्र. तारक मंत्र तर सगळ्यांना माहितीच आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की तारक मंत्र पाठ नाही, मग दररोज 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा का, मग कसा म्हणायचा? मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तारक मंत्राचं पण अनुष्ठान असंच करायचं आहे दोन्ही एकदमच, की दररोज 11 माळी जप करेन आणि दररोज 11 वेळा मी तारक मंत्र म्हणेन, माझी ही ही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करा. असे दोन्ही पण सेवा एकदम तुम्ही चालू केलात तर तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी तुम्हाला पूजा मांडायची नाही किंवा पारायण करायची गरज नाही. तर मग तारक मंत्र म्हणताना सगळ्यात अगोदर काय करा तुम्ही, ज्यांना तारक मंत्र पाठ नाही त्यांच्यासाठी तुम्ही एक प्रिंट काढून आणा आणि मग ज्यावर तारक मंत्र असेल तो, आणि मग दररोज ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणत असाल त्यावेळेस ते प्रिंट बघून म्हणा, म्हणजे कसं दररोज तुम्हाला म्हणून तारक मंत्र पाठ होईल. आणि ज्यांना तारक मंत्र अगोदरच पाठ आहे त्यांना मग आवश्यकता नाही. की मग काय करायचं आहे की दररोज एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि ग्लासावर हात ठेवायचा आहे. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी अनुष्ठान केलं आहे, घरातील व्यक्तीसाठी, तर तुम्ही त्या व्यक्तीला ते पाणी प्यायला द्यायचं आहे. किंवा जर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला माहिती नाही की तुम्ही त्यांच्यासाठी खास केला आहे आणि ती व्यक्ती पाणी प्यायला नकार देत असेल तर तुम्ही ते पाणी मग तुम्ही घरात जे पाणी प्यायला घेता त्या पाण्यामध्ये ते पाणी मिक्स करून दिलात तरी चालेल. आणि मग त्यातलं थोडंसं जे पाणी आहे ते तुम्ही घरात सगळीकडे शिंपडू शकता. म्हणजे काय होतं की घरात चांगले वातावरण राहते, प्रसन्न वातावरण राहते. घरात जर नकारात्मक शक्ती असेल, ऊर्जा असेल तर नकारात्मक शक्ती बाहेर निघून जाते आणि घरातील वातावरण नेहमी चांगले राहते. तर मग ह्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे ह्या दोन सेवा तुम्हाला 11 दिवस करायच्या आहेत. कारण ह्या सेवा केल्यानंतर तुम्हाला मग वेगळं पारायण वगैरे करायची आवश्यकता नाही किंवा पूजा वगैरे मांडायची नाही. तर मग ह्या जे तुम्ही अनुष्ठान करणार आहात किंवा बोलणार आहात स्वामींना की मी 11 दिवसात एवढ्या सेवा करणार आहे, तर त्या तुम्ही मग कुठल्याही परिस्थितीत तुम्ही ही सेवा दिवसभरातून कधी पण दिवसभरातून वेळ काढून तुम्ही एवढी ही सेवा करा किंवा जप करा किंवा तारक मंत्र म्हणा. मग तुम्हाला तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा नक्की पूर्ण होईल. मग बऱ्याच महिलांचं काय होईल की आम्हाला घरातली कामं असतात किंवा काही महिला नोकरीसाठी बाहेर असतात, तर मग आम्हाला वेळ नाही भेटत. तर मग तुमची जरी इच्छा पूर्ण तुम्हाला स्वतःला इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर तुम्हाला किती पण कामं असतील तर तुम्ही वेळातला वेळ काढून तारक मंत्र आणि श्री स्वामी समर्थांचा 11 माळी जप करायला मग तुम्हाला इच्छा पूर्ण होण्यासाठी मग वेळ काढावाच लागेल. आणि तारक मंत्र पण तुम्हाला 11 वेळाच म्हणायचा आहे. ज्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ नामाचा 11 माळी जप करता त्याचप्रमाणे तारक मंत्र पण 11 वेळाच म्हणायचा आहे. आणि जोपर्यंत तारक मंत्र म्हणून होत नाही तोपर्यंत ग्लासावरचा हात काढायचा नाही किंवा जप करत असताना कोणाला बोलायचं नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. आणि मग तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. असं नाही की तुमची जे देवपूजा झाली सकाळी त्याच वेळेस तुम्ही करा किंवा दुपारी केलात तरी हरकत नाही किंवा संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस केलात तरी हरकत नाही. पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही मग ह्या ज्या दोन सेवा आहेत त्या सेवा नक्की करा. आणि मग याचा अनुभव तुम्हाला येईलच. अनुभव आल्यानंतर तुम्ही स्वतःहून असे 21 दिवसाचे अनुष्ठान कराल किंवा जसं तुम्हाला शक्य होईल 7 दिवसाचे अनुष्ठान कराल किंवा 5 दिवसाची, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही अनुष्ठान करून अजून स्वामींची जास्त सेवा कराल. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती सांगायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि ही सेवा तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि मग अजून जर तुम्हाला माहिती हवी असेल नवीन नवीन व्हिडिओची स्वामींबद्दल म्हणा किंवा अजून काही तुमचे प्रश्न असतील त्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर दररोज ह्या चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड केले जातील. तर मग त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा आणि म्हणजे की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपला. तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.